नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या super master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमचं शिक्षण जर डी एड किंवा बी एड झालं असेल आणि तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी ही पास करणे अत्यंत आवश्यकच असते. जर तुम्ही टी ई टी पास केला नाहीत तर तुम्हाला शिक्षक होता येणार नाही. ही आहे आपली पहिली पायरी. तसेच एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाने कार्यरत शिक्षकांच्या बाबतीमध्ये जो निर्णय दिलेला आहे की ज्या शिक्षकांच्या सेवानिवृत्तीला पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी बाकी आहे त्यांनी येत्या दोन वर्षात शिक्षक पात्रता परीक्षा पास करणे अनिवार्य आहे किंवा पदोन्नतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा पास करणे हे अनिवार्य आहे. हा जो जी आर काढलेला आहे सुप्रीम कोर्टाने त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपल्याला आज अशी माहिती मिळालेली आहे की येत्या तेवीस नोव्हेंबरला टी ई टी परीक्षेचं आयोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद करणार आहे. त्याबद्दल संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून टाका. तर बघा, या ठिकाणी आपल्याला हेडलाईन दिसत आहे की येत्या तेवीस नोव्हेंबरला टी ई टी परीक्षा. आता पुढारी वर्तमानपत्रामधून ही बातमी प्रकाशित झाली आहे. बघा मित्रांनो, पुणे या ठिकाणाहून प्रसिद्ध बातमी दिसत आहे आपल्याला. तर राज्य प्रा प्राथमिक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत सध्या नवीन शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी परीक्षा घेण्याची जोरदार तयारी करण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्यात तेवीस तारखेला संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार असल्याची राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरला ही परीक्षा घेण्याचं परीक्षा परिषदेकडून या ठिकाणी आता स्पष्ट झालेलं आहे. बघूया त्याबद्दल संदर्भात डिटेल्समध्ये. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की राज्य परीक्षा परिषदेकडून जोरदार तयारी. आता तयारी कशी आहे तर बघा, राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापनाच्या सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित आदी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर जर या ठिकाणी नियुक्ती करायची असेल तर त्या नियुक्तीसाठी उमेदवारांना टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑन ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येते. दोन वर्षापूर्वी घोळ झाला होता, तुम्ही निश्चिंत राहा, आता तशा प्रकारचा या ठिकाणी काही होणार नाही आणि तुम्ही कसल्याही भूलथापांना बळी पडू नका. निश्चिंतपणे अभ्यास करा आणि या परीक्षेची जोरदार तयारी करून तुम्ही निश्चितपणे टी ई टी पास व्हा. नंतर काय सांगितलं आहे तर टी ई टी परीक्षेचा अर्ज उमेदवारांना ऑनलाईन भरावा लागणार आहे, परंतु संबंधित अर्ज भरत असताना त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो, त्यामुळे अर्ज बिनचूक असावा यासाठी सर्व काळजी घेण्यात येत आहे. ही संपूर्ण जबाबदारी परीक्षा परिषद घेता या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण जाणार नाही या संदर्भात ते तशा प्रकारची यंत्रणा तयार करत आहेत. येत्या काही दिवसामध्ये टी ई टी परीक्षेचे अर्ज भरण्यापासून ते परीक्षेपर्यंतचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येणार. म्हणजे तुम्हाला कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत अर्ज भरायचा आहे, फीस किती राहणार आहे, तुमचा हॉल तिकीट कधी येणार आहे, परीक्षा केंद्र तारीख, ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला या ठिकाणी वेळापत्रक मिळणार आहे. त्यानंतर परीक्षा घेण्यासाठी किमान दोन महिने आधीपासूनच सर्व तयारी सुरू करावी लागते. बघा, आता बरोबर तेवीस नोव्हेंबरला दोन महिने बाकी आहेत, दोन अडीच महिने आपल्या हातात आहेत. तर मित्रांनो, सर्व तयारी आधीपासूनच सुरू करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, उमेदवारी अर्ज मागवणे व अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रियेसाठी हा कालावधी देण्यात येत असतो. आता त्यामुळे सप्टेंबर महिन्यात वेळापत्रक जाहीर केले तरच नोव्हेंबर महिन्यात परीक्षा घेणे शक्य होणार आहे. आणि नोव्हेंबर महिन्यात सोळा आणि तेवीस, पहा मित्रांनो, यांनी मुहूर्त ठरवलेला आहे. हं, सोळा आणि तेवीस या दोन तारखा परीक्षा परिषदेने काढलेल्या आहेत. एम पी एस सी किंवा यू पी एस सी यासह अन्य परीक्षांच्या तारखांची पडताळणी करून शक्यतो तेवीस नोव्हेंबरलाच परीक्षा घेण्यात येणार असल्याचे परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. म्हणजे मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रविवारला त्यांनी जास्तीत जास्त फोकस केलेला आहे, त्याच दिवशी परीक्षा घेण्यात येणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे बघा, अनुत्तीर्ण उमेदवारांना संधी. आता ते कोणते अनुत्तीर्ण उमेदवार आहेत तर बघा, सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच शिक्षकी सेवेत असलेल्या परंतु टी ई टी अनुत्तीर्ण उमेदवारांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निर्देश दिलेले आहेत. तसेच टी ई टी उत्तीर्ण न झाल्यास त्यांना स्वेच्छानिवृत्ती देऊन त्यांच्या जागेवर टी ई टी उत्तीर्ण उमेदवारांना संधी देण्यासंदर्भात सूतोवाच केले आहेत. या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे. परंतु शिक्षकी पेशातील संबंधित उमेदवारांना नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या जी टी ई टी परीक्षा आहे ती उत्तीर्ण होण्याची एक चांगली संधी निर्माण झाल्याचे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आणि राज्य परीक्षा परिषदेकडून बघा, येत्या तेवीस नोव्हेंबरला राज्यात टी ई टी परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात येत आहे. त्या संदर्भात पूर्वतयारी सुरू असून येत्या काही दिवसामध्ये परीक्षेसंदर्भातील संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येईल आणि त्यानुसार राज्यात ऑफलाईन पद्धतीने परीक्षा पार पडणार आहे, असे डॉक्टर नंदकुमार गोडसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, ही टी ई टी परीक्षा ऑफलाईन पद्धतीनेच होणार आहे. त्यामुळे तुम्ही काय सोडवले, कसं सोडवले त्या बाबतीत निश्चिंत राहायचं. अभ्यास फक्त व्यवस्थित करायचा, व्यवस्थित परीक्षा द्यायची, कारण आपल्याजवळ कार्बन कॉपी असते आणि आपल्याला क्रॉस चेक करता येतं की आपण कोणते प्रश्न बरोबर सोडवले, कोणते प्रश्न चुकीचे सोडवले. त्यासाठी मित्रांनो, इतर कुठल्याही भूलतापांना बळी न पडता आपण आजपासूनच अभ्यासाला लागा आणि या टी ई टी परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवा आणि आपण पात्र व्हा.
आणि शिक्षक या पदावर रुजू व्हा अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.